जामनेर शहरातील प्रेमशंकर त्रिवेदी यांचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस धार्मिक आणि पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधत त्रिवेदी कुटुंबियांनी विशेष धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सकाळी भुसावळच्या प्रसिद्ध देवेंद्र सिंह ठाकूर यांच्या वतीने सुंदरकांड पारायणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मंत्रोच्चार, भजन आणि धार्मिक वातावरणामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. सुंदरकांड पाठानंतर छोटेखानी धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यात उपस्थितांनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतला. समारोपानंतर त्रिवेदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मित्र, नातेवाईक आणि शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारायणाच्या शेवटी उपस्थित मान्यवर व मित्रमंडळींसाठी भोजन व्यवस्था करण्यात आली होती. भोजन प्रसादाचा सर्वांनी मनसोक्त लाभ घेत तिवारी यांना शुभाशीर्वाद दिला. प्रेमशंकर त्रिवेदी यांच्या दीर्घ सेवाभावी कार्याची आठवण करून देत अनेकांनी त्यांना दीर्घायुष्य व उत्तम आरोग्याच्या शुभेच्छा दिल्या.
हो.
धार्मिक वातावरण, स्नेह आणि भक्तिभावाने भरलेला हा वाढदिवस सोहळा शहरात विशेष चर्चेचा विषय ठरला.
हो. ठीक आहे. ठीक आहे. ओके. ओके.
माया तुझी आजा.
हो. आहे का?
कारण आपलं.
ठीक आहे, थांबू दे.